हे बघा, हे असे माकडावानी लोक रस्त्यावर दारू पितात आणि दुसऱ्याचीही परेशानी करतात. याला तांदळवाडीच्या अलीकडे ओव्हरटेक करण्यासाठी गेलो. अरे मागे नाही मोरे नाही, गपकून गाडी येऊन राईटला वळली. राईटला वळली की मी ओळखून चुकलो की अर हे पेल्याला दिसतंय. दाजीला म्हणलं, दाजी थोडं दमाने घ्या, दमाने घ्या, ह्याच्या मागं मागं घ्या गाडी म्हटलं, हे कुठंतरी पडणार. ते बघा, ते बघा, पूर्ण रस्ता ह्याला पुरत नव्हता. अरे प्या दारू, कोणी कोणाच्या घरची पेत नाही, पण थोडं काही लिमिट धरून प्या राव. तुमच्यामुळं दुसऱ्याचा पण धिंगाणा व्हायचं काम आहे का नाही? तेव्हा का तेव्हा का कसं गादाडत जाते आता बघा, साईडला जाते. मागचं मामा कठीण बसलेलं जरा नेटक, मामा तुलून धरते गाडी. काही काळानंतर पुढे गेल्यानंतर मामा मामाने हातात जोडले, म्हणजे बाबा मला उतरू दे रे दादा. इथं आमचे भेटले तांदळवाडीचे काका, त्यांच्यामुळं गाडी थांबवावी लागली आणि ह्याची शूटिंग स्टॉप करावी लागली. त्याच्यानंतरही आम्ही पुढं चालत होतो, त्यावेळेस हा पुढे चालतच होता आणि याला पूर्ण रस्ता पुरत नव्हता चालण्यासाठी. मग दाजीला म्हटलं, दाजी थोडीशी गाडी पुढं पुढं घ्या बरं, याची मजाच करू बघू जरा. जवळ गेलो तर बघतो ह्याला पूर्ण रस्ता पुरत नव्हता. अरे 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 अरे, ह्यानं ब्रेक मारला. दाजीला म्हणलं ब्रेक धरा, ब्रेक धरा, ते अचानक आडवं येईन. आणि तो गाडी सरळ करायला गेला तोपर्यंत पडला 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 कोसळून. काय गरज आहे का स्वतःची दारू पिऊन हाल करून घ्यायची? समोर शेतकरी माणसं याची वाट बघत होते. मला वाटतं बहुतेक हा लाईनमॅन असावा. पडला बाबा बिचारा, घरी लेकरं बाळ वाट बघत असतील. आम्ही तुम्हाला गिन्यान शिकवा एवढं मोठं नाही, पण रस्त्यावर एवढी दारू पेत जाऊ नका मित्रांनो, काही कामाचं नाही.